देव, दानव आणि मानव भाग दोन. कसे होते हे आदिम लोक? ब्रह्म्याने निर्माण केलेल्या या दिव्य विश्वातील भूलोक, स्वर्गलोक आणि पाताळ लोक होते तरी कसे? ही धरती तेव्हा होती तरी कशी? आणि काय होतं स्वर्गलोकात? पाताळात होतं तरी काय? अद्याप मानवाचा आणि अन्य प्राणी जगताचा जन्म झाला नव्हता. असुरांचंही अस्तित्व अद्याप दृष्टीपथात नव्हतं. तो ब्रह्मदेवाच्या पहिल्या दिवसाचा आरंभबिंदू होता. अद्याप विश्व निर्मितीच्या अवस्थेत होतं. ब्रह्म्याच्या इच्छा जणू क्रमाक्रमानं या सृष्टीत पूर्णत्व घेऊन अवतरणार होत्या. तो विधाता अद्यापही तपश्चर्येत लीन होता तो यासाठीच. स्वर्गलोकात देवता तर धरित्रीवरील ब्रह्म्याचे मानसपुत्र अद्याप निर्मिती आधीच्या घोर तपात निमग्न होते. सर्वत्र एक अपार शांती होती. सर्व दिशा पवित्र तेजानं झळाळत होत्या. अगदी अधोलोकात मात्र सनातन अंधकार व्याप्त होता. सृष्टीतील प्रकाश तिथे पोहोचूच शकत नव्हता. जणू प्रकाशालाही तिथे प्रवेशायचं भय वाटेल असं निर्दय वातावरण तिथे होतं. पण भूलोकाप्रमाणेच अधोलोकाचे रहिवासीही अद्याप जन्माला आले नव्हते. हा ब्रह्म्याचा पहिलाच कल्प होता. प्रत्येक कल्पाच्या अखेरीस प्रलय निश्चित होता. त्या प्रलयाच्या स्थितीत सारं काही नष्ट होणार होतं आणि पुन्हा एकदा सृष्टीची नवीन निर्मिती होणार होती. आता आपण सातव्या कल्पात आहोत. पहिल्या
Sample complete. Ready to continue?